नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने गहाळ झालेल्या मोबाईलच्या शोधात मोठे यश मिळवत तब्बल एकशे सात मोबाईल फोन मूळ मालकांच्या ताब्यात परत केले आहे. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या मोहिमेचं सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्ह्यात मागील काही महिन्यांमध्ये विविध कंपनीचे मोबाईल गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. सीईआयआर पोर्टलच्या मदतीने I M E I number वापरून सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस ठाण्यांनी संयुक्तपणे शोध मोहीम राबवली. या मोहिमेद्वारे जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील ठिकाणाहून मोबाईल हस्तगत करण्यात आले. संवाद हॉल, पोलीस अधीक्षक कार्यालय, नंदुरबार येथे आयोजित कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या हस्ते गहाळ मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी पोलीस दलाचे मनपूर्वक आभार मानत त्यांचे काम कौतुकास्पद असल्याचे सांगितले.
नमस्कार. अ, मागचे सहा महिन्यामध्ये जे मोबाईल फोन्स आणि अ, चोरीला गेलेले किंवा हरवलेले अशी जी नोंदणी आहे, त्यामध्ये आपण मागचे तीन महिन्यापासून एक विशेष मोहीम राबवून सी ई आर प्रकल्पांतर्गत जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर हा एक केंद्र शासनाचा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पा माध्यमातून आपण चोरीला गेलेला किंवा हरवलेला जे फोन्स असतात त्याची I M E I आपण ब्लॉक करू शकतो आणि ब्लॉक केल्यानंतर त्या फोनला ट्रेस करण्याची आपल्याला एक संधी मिळते. तर त्याच्या मार्फतीने आज आपण नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वन वन not seven एकशे सात असे मोबाईल आपण रिकवर केलेले आहे. आज एक प्रातिनिधिक स्वरूपात काही जे मोबाईल ओनर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे मोबाईल त्यांना परत करण्यात आलेले आहे. ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही जुने हरवलेले आणि स्टोलन फोन्स आहेत त्यांना रिकवर करण्यासाठी आमच्या आमची जी टीम आहे ती तत्पर आहे.
यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व अन्य अधिकारी व अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.